नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे अंतरातही जवळ. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. मीना, तू खरंच खूप सुंदर दिसते आहेस, राहुल तिच्या डोळ्यात हरवून म्हणाला. मीना गालात हसली. तिचे डोळे लाजून झोकले. त्यांची ओळख एका कॉलेजच्या कट्ट्यावर झाली होती, जिथे दोघेही कविता आणि साहित्यावर तासनतास गप्पा मारायचे. राहुल एक महत्वाकांक्षी तरुण होता, ज्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. मीना एक शांत आणि संवेदनशील मुलगी होती, जिला शिक्षिका व्हायचे होते. त्यांची प्रेमकथा एखाद्या हळूवार कवितेसारखी फुलत गेली. एकत्र चित्रपट बघणे, बागेत फिरायला जाणे, एकमेकांना कविता ऐकवणे हे त्यांचे रोजचे काम झाले होते. राहुल तिच्या प्रत्येक लहान सहान गोष्टींची काळजी घ्यायचा, तर मीना त्याच्या स्वप्नांना पाठिंबा द्यायची. त्यांचे प्रेम इतके गाढ होते की ते एकमेकांशिवाय जगण्याचीही कल्पना करू शकत नव्हते. एक दिवस राहुलच्या वडिलांनी त्याला व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात जायला सांगितले. राहुलसाठी हा खूप मोठा धक्का होता. त्याला मीनाला सोडून जायचे नव्हते. त्याने मीनाला सर्व काही सांगितले आणि दोघांनी मिळून यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. मीना, मी तुला सोडून कसं जाऊ? राहुलच्या आवाजात वेदना होती. मीना त्याला धीर देत म्हणाली, राहुल, आपल्या प्रेमावर विश्वास ठेव. अंतर आपल्याला कधीच वेगळं करू शकत नाही. राहुल दुसऱ्या शहरात गेला. सुरुवातीला सर्व काही ठीक होते. ते फोनवर तासनतास बोलायचे, व्हिडिओ कॉल करायचे. पण हळूहळू राहुलच्या कामाचा ताण वाढू लागला. त्याला मीनासाठी वेळ काढणे कठीण होऊ लागले. मीनालाही हे जाणवत होतं, पण ती त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. त्यांच्या भेटीगाठी कमी झाल्या, बोलणेही कमी झाले. त्यांच्या नात्यात एक अदृश्य पोकळी निर्माण होत होती. एक दिवस मीनाचा वाढदिवस होता. राहुलला येता आले नाही. मीना खूप उदास झाली. तिला वाटले की राहुल तिला विसरला आहे. ती रडत होती. तेव्हाच तिच्या फोनवर राहुलचा मेसेज आला, मीना, मला माफ कर. मी तुझ्यासाठी काहीतरी खास पाठवले आहे. ते बघ आणि मला कॉल कर. मीनाने पाहिले तर एक मोठा बॉक्स तिच्या दारात होता. तिने तो उघडला. त्यात एक सुंदर ड्रेस, तिच्या आवडत्या पुस्तकांचा संग्रह आणि एक हाताने लिहिलेले पत्र होते. पत्रात राहुलने तिच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि लिहिले होते की तो तिला किती मिस करतो. मीना, मला तुझ्याशिवाय एक क्षणही करमत नाही. मी लवकरच परत येईन आणि आपण पुन्हा एकत्र असू, राहुलने पत्रात लिहिले होते. मीनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. राहुलने व्यवसाय स्थिर झाल्यावर लगेच मीनाकडे परत येण्याचा निर्णय घेतला. त्याने मीनाला सरप्राईज द्यायचे ठरवले होते. तो तिच्या घरी पोहोचला आणि दरवाजा वाजवला. मीनाने दरवाजा उघडला आणि राहुलला समोर पाहून तिला आश्चर्याचा धक्का बसला. ती त्याच्या मिठीत शिरली आणि दोघांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मीना, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, राहुल म्हणाला. राहुल, मी पण, मीना म्हणाली.
आणि मग त्यांनी लग्न केले आणि त्यांचे जीवन सुखासमाधानाने जगले. त्यांच्या प्रेमकथेने हे सिद्ध केले की खरे प्रेम कधीही हार मानत नाही. कितीही अडचणी आल्या तरी ते नेहमीच जिंकते. राहुल आणि मीना नेहमी एकत्र राहिले. त्यांच्या प्रेमाची ज्योत कधीही विझली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.